हे बघा, आपल्याला पहिलीच कॅच लागली. तिसरी तिसरीच कास्ट असेल बहुतेक. पहिली कास्ट मी तर तुम्हाला दाखवली कॅमेरामध्ये, दुसरी दाखवली नाही आणि तिसरे कास्टला लगेच लागला. वरती उडी पण मारली आणि साईज चांगली आहे बघा. हा जाण्याचा प्रयत्न करतोय. कधी पण लक्षात ठेवायचा, मासा जास्त करून जिताड्याला वरती उडी मारून देवाची नाही, कारण का उडी मारून जाण्याचा चान्स जास्ती असतं. गाणी नको लावू, गाणी नको लावू, आवाज येईल. बघ बघ, अशी उडी मारली ना त्याच्यासाठी रॉड आपल्याला प्रॉपर क्रॉस ठेवायला लागतं, उडी मारून देवाची नाही त्याला. आणि लाईन एनी टाइम स्ट्रेट म्हणजे टाट लाईन ठेवायची आहे, जे बोलतात ना टाईट लाईन. काय झाला माहिती आहे की नाही, हे बघ लॉक सुटलेला बघ विशाल. अय मासा घेऊन गेला असता, हे बघ लॉक निघलेला, डायरेक्ट लॉक उडी मारली बघ, लॉक करायला यो सदाची निघ नाही पण लॉक करला त्याने. हा बाबा बाईचा पोट बघ मित्रांनो, यो बघा काय लागलाय. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो, आज माझ्या हातामध्ये तुम्ही रॉड बघू शकता आणि आज सध्या मी आमच्याच गावात गावठाण गावामध्येच आहे. आणि हा तला दाखवा आजूबाजूचा सगळा. हा बघा, हा तला आहे आमच्याच गावातला मोठा तला. आणि हा तला सध्या घेतला आहे चिर्ले गावचे दीपक शेठ पाटील, राधे एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर, यांनी हा तला लिलावात घेतलेला मागच्या वर्षी आणि आता एक वर्ष होईल याच्यामध्ये मच्छी सोडली. आणि त्यांचे देखील भाईनी हे इकडे समोर आहे अखिलेश पाटीलने आपल्याला इन्व्हाइट केला आहे का याच्यामध्ये जिताडा पकडायचा आहे. आपल्याला एक प्रकारे थोडासा चान्स दिलाय मासा पकडायचा. तर जिताडी झाली ना का एक दीड किलोपर्यंत,
एक दोन किलो पर्यंत झाले.
दोन किलोपर्यंत झालं ना अशी आम्हाला माहिती भेटलंय. आणि आज या स्थलामध्ये आपण जिताडा पकडण्याचा प्रयत्न करू. हा अखिलेश पाटील यांनी आपल्याला इन्व्हाइट केलाय, आता बघूया, ट्राय करू. आणि याचबरोबर आपल्या हा जो नवीन माईक लावलाय याची पण टेस्टिंग होऊन जाईल. नवीन ग्रो गोप्रो घेतलाय आपण हिरो ट्वेल्व, याची पण टेस्टिंग होऊन जाईल, क्वालिटी कशी आहे ते पण समजेल. आणि आज आपण जिताडा मासा पकडण्यासाठी सेटअप आपला जोडलेला आहे, favourite Daiwa Phantom catfish nine फीटचा हा रॉड आहे आणि त्याच्यासोबत रील जोडलं आहे पेन परशूट फोर फोर थाउजंडची ही रील आहे. आणि त्याच्यामध्ये लाईन भरलेली आहे आपण, कायरिकीची काहीतरी लाईन आहे आणि रबर शेड आपला फेमस तुम्ही बघू शकता. कंपनी सांगणार नाही कुठली, पण हा कलर बघून घ्या. आता याचा धमाका काय ना तुम्हाला दाखवते बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ धमाकेदार होणार आहे, जर आपली काय तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामचा आपला नवीन I D पण खोललेला आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जा आणि नक्की फॉलो करा. चला आता धमाकेदार मजा इथून सुरू करू, नक्की व्हिडिओमध्ये बनून राहा. तर हाच तो मित्रांनो तला आहे आणि अखिलेशने इथं यांची बैल आहे, तिथं बेरा पण आहे, तो नंतर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन. आणि अखिलेशने इथं बदका पाडली, इथं पवाला गेली ना बदका किती भारी वाटते तुम्हाला दाखवते बघा. त्यांना आता आतमध्ये पाण्याने टाकते बघा. ही बघा, ही सगळी अखिलेशने आणलेली बदका, छोटी पिल्ला आणलेली, आता मोठी झाली ना. अर्धी ते किनाऱ्यावर तिकडं झुम मार, ती बघा अर्धी ते किनाऱ्यावर तिकडं थांबली आणि यो एक इथं चौघांचा ग्रुप आहे. आणि अशी पाण्यान पावताना भारी वाटतात. आणि आता आपला आपण ज्या कामासाठी आलोय, आपल्याला जिथं बोलवलंय तो पण आता काम चालू करूया, स्पिनिंगला सुरुवात करूया. चला पहिली कास्टिंग करूया. चला कास्टिंगला सुरुवात. तर मित्रांनो कॅमेरा चालू केला, हे बघा आपल्याला पहिलीच कॅच लागली. तिसरी तिसरीच कास्ट असेल बहुतेक. पहिली कास्ट मी तर तुम्हाला दाखवली कॅमेरामध्ये, दुसरी दाखवली नाही आणि तिसरे कास्टला लगेच लागला. वरती उडी पण मारली आणि साईज चांगली आहे बघा. हा जाण्याचा प्रयत्न करतोय. कधी पण लक्षात ठेवायचा, मासा जास्त करून जिताड्याला वरती उडी मारून देवाची नाही, कारण का उडी मारून जाण्याचा चान्स जास्ती असतं. गाणी नको लावू, गाणी नको लावू, आवाज येईल. आता लागलाय, बघू प्रयत्न करू त्याला चांगल्या रीतीने काढायचा. रील कशी वाजवते बघा, आवाज बघा फक्त, आवाज पॉवरफुल एकदम, चांगली साईज आहे.
बघा बघा कसला वाजवतोय आवाज, बघा फक्त आवाज बघा कसा आवाज येतोय रीलचा. सेटअप कसा एकदम कडकडीत. आता याला थोडा दमवायला लागल. आकल्या आता माशावर झुम कर, वरती घ्यायला बघतोय. मित्रांनो तुम्हाला साईज पाण्याच्या आतमध्ये समजते का बघा. फक्त आपल्याला त्याला उडी नाही मारून द्यायची, अजून दमलाही नाही, पलते बघा किती. आणि मी याच्यामध्ये आता एक रुपयाची कोणची मदत नाही घेणार, स्वतःच मी पकडणार, लास्ट पर्यंत पूर्ण बाहेर पण मीच काढणार. ती टेक्निक तुम्हाला दाखवीन कशी येते, त्यासाठी माशाला दमवायला गरजेचं आहे. बघा उमवली कशी काढताय. बघा बघा कसला वाजवतोय आवाज, बघा फक्त आवाज. बघ बघ अशी उडी मारली ना, त्याच्यासाठी रॉड आपल्याला प्रॉपर क्रॉस ठेवायला लागतं, उडी मारून देवाची नाही त्याला. आणि लाईन एनी टाइम स्ट्रेट म्हणजे टाट लाईन ठेवायची आहे, जे बोलतात ना टाईट लाईन, तसं आहे बघा. लाईन ढील सोडून देवाचीच नाही अजिबात. बघा प्रॉपर हुकअप तर झाला आहे. आकल्या झूम कर त्याच्यावर. बघा मित्रांनो मासा दिसत असेल बघा तुम्हाला, एकदम झूम करा, येईल बघ. दमलाय नाही अजून, आता आपण उडी मारून जाऊ शकतोय. आता आपण त्याला वरती घेण्याचा प्रयत्न करू. आता आपण त्याला वरती घेण्याचा प्रयत्न करू. लिप ग्रीप बघा, एक रुपयाची कोणाची मदत नाही, फक्त आपला कॅमेराने मित्र तिकडे शूट करतोय. आणि ही साईज आहे बारामुंडीची. रबर शेडवर काम पच्चीस, आतापर्यंतची ही बिग साईज आहे. बघा कसं आहे काम पच्चीस. चला त्याला घेतो वरती. फक्त आपला कॅमेराने मित्र तिकडे शूट करतोय. आणि ही साईज आहे बारामुंडीची.
रबर शेडवर काम पच्चीस. आतापर्यंतची ही बिग साईज आहे. हम्म बघा अशी साईज आहे, दिसते ना प्रॉपर. याची इन्फॉर्मेशन देऊ लोकांना, काय साईज आहे, कसा काय. चल वरती दाखवू एकदा. तर जसा का मित्रांनो तुम्हाला मी सांगत असतो, सगळा सेटअप आपल्या जवळ जरुरी आहे. आता माझा हा सेटअप झाला जुना, चार पाच वर्ष होईत आली बहुतेक याला, बॅग पण झाली जुनी, तरी पण आपल्या इथं आहे काम चालवापुरता आहे आपल्या इथं हत्यार. आणि आता या माशाचा आपण वजन करूया. मासा आता जो जिताडा पकडलाय ना याचा वजन करू. रबर शेड पण अजून तोंडा नाही, त्याचे काढलाय नाही बघा. इथं झिरो झिरो दिसत असेल, इथं दाखव बघा, झिरो आहे. आता हा जो जिताडा मासा पकडलाय ना याचा आपण वजन करूया. खालती दाखव, तरता येतो पहिला. हा बघा तरता आहे. आणि दोन किलो किती दाखवते?
एकशे पंचेचाळीस.
एकशे पंचेचाळीस ना, म्हणजे दोन किलो क्रॉस आहे. तुम्ही बघू शकता. शंभर ग्रॅम या लिप ग्रीपचा वजन असेल फक्त शंभर ग्रॅम, बाकी दोन किलो जिताडा आहे. आणि साईज पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो बघा, थंबनेलसाठी एक कडकडीत फोटो घेतो. हे बघा ही साईज आहे, दोन किलोचा BARRAMUNDI. मित्रांनो कशी वाटली रॉड फिशिंगची मजा? स्पिनिंगसाठी आलो तो अखिलेशने आपल्याला दीपक शेठ पाटील यांनी तला घेतला, याच्यामध्ये इन्व्हाइट केलेला का जिताडा पकडायचा आलो. दोन मिनिटं पण नाही लागली, दीड मिनिटातच बोलता येईल, कारण का तिसऱ्याच कास्टला हा मासा लागला आहे. कशी वाटली मित्रांनो ही व्हिडिओ? जर का मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलवर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर येतील. आणि नोटिफिकेशन पण बेल ऑलवर करून ठेवा, म्हणजे कसा व्हिडिओ तुम्हाला लगेच येतील. आणि ही व्हिडिओ आहे ना आपल्या मित्रांना व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून जे नवीन नवीन अँगलर आहेत ना त्यांना पण सपोर्ट होईल व्हिडिओ बघून का कशा प्रकारे मासेमारी केली जाते. आता हा रबर शेड त्याच्या तोंडात काढू आपण, प्रॉपर हुकअप झाला आहे. मी थोडासा मला अंदाज आहे त्याच्यामुळे मी हाताने काढता बघतोय पण निघणार नाही, कारण का हुकअप प्रॉपर झाला आहे. जास्त करून हा बघा हा प्लायर असतो ना, कुठलाही मासा असू दे मित्रांनो, आता याला दात नाही म्हणून ताम किंवा हिकरो असला ना तर प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळं हा हत्यार ठेवा जवळ. याच्याने आपल्याला रबर शेड काढायला बघा एक मिनिटाचा काम नाही, रबर शेड निघाला. कारण का कधी कधी आहे ना रबर शेड काढताना मासा हल्ला तर काटा किंवा दात लागू शकतो आणि याला दात नाही, तो विषय वेगळा आहे. तर बघा हा आपला सेटअप होता, Daiwa Phantom catfish nine feet rod आणि परशूट फोर थाउजंडची रील, आणि त्याच्यावर हा आपल्याला मासा लागलाय. तर चला मजा आली असेल व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आता बघू अजून ट्राय करतो, जर एखाद भेटला तर तो पण दाखवतो. तिथपर्यंत व्हिडिओची मजा घेत राहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
अर्धा तास झालेला आहे आणि अखिलेश पाटील इकडे तुम्ही बघू शकता हो, भाईला ट्रेनिंग देते स्पिनिंगची, तो पण शिकतोय. तीन चार दिवस झालं ट्रेनिंग देते त्याला रोज. भाई कसा वाटतंय? हा
तू शिकवतोस त्याचा काय आता विषय खपला नाही, शंभर टक्के आहे.
एकदम ऐकान बोल, कसा वाटतंय?
एक नंबर वाटतंय.
आणि आतापर्यंत तुम्ही कशी काढली जिताडी?
आतापर्यंत माझे तीन कॅच झाल्या माझ्या. तुझ्याच मुलात शिकलो. पी एम फिशिंगची मेहरबानी आहे म्हणून मी तीन कॅच केल्या.
मग आता काय नवीन सेटअप?
नवीन सेटअप आता आणा जाणार आम्ही कुठं आपला घोडबंदरला,
घोडबंदर मस्जिद बंदर
मस्जिद बंदरला.
गावठी पद्धत. आबू इकडे बघ, ते माईक जरा, माईक जरा आबू जरा हाताने पाण्यान पारू नका.
नाही.
बोल माईक तोंडाजवळ जरा.
काय बोल?
किती टाइम झाला गल टाकतोस
झाले दहा पंधरा मिनिटं.
आणि काय लागलाय तुला अजून
काय नाही लागला. सकाळचे मासे लागतात.
हॅलो,
दुप
आबूचा असा म्हणणं आहे का मासा सकाळचे लागतात, पण आता पण तो ट्राय करते.
मी काय बोलतोय, दूध नाही भेटत तुमच्या? दूध नाही भेटत? हा,
एक मासा जस्ट लागलेला तो घालवला भाईनी, कारखाने आला.
सकाळचा चहा बनवायला
आम्ही आबूची व्हिडिओ घेतो. इकडे माईक दे.
काम कर ना, ते डेअरी होता ना, फोन कर ना मला.
आता बघू आबूला इथं काय लागतंय. सकाळी रोज बोलतं काम करत असतं, तर संध्याकाळचा त्याला अनुभव नाही. आता आम्ही अनुभव देत आहोत समोर त्याला. आता बघू किती मासे लागतात. आबू एक आपले प्रेक्षकांना दाखवा, मोठा मासा काढून दाखव एक. कसला पीठ आहे तो? गव्हाचा. गव्हाचा पीठ लावतोय आणि आपली गावठी पद्धत, बेटाची काठी आणि धागा, साधा गल. आणि भाईचा बर्थडे आहे. भाई इकडे बघ, हॅपी बर्थडे. हा, कमेंट सेक्शन मध्ये हॅपी बर्थडे लिहा सगळे. व्हिडिओ बघत असे व्हिडिओ समज थोडी लेट बघशील, पण भाईचा आज बर्थडे आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता गल तर टाकलाय तो बघा, मासा लागते बघा, तो कांडा बघा कसा हलवता. अबो काढून दाखव रे एक मासा. घे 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 घे, कर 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 कर, उचल उचल. आ बारकाय बारकाय बारकाय. अबूला पहिला मासा लागला. बघू साईज बघा इंग्लिश माशाची. इकडे आणि इकडे गल इकडे कर. ये बघा एकदम छोटी साईज लागलाय. धर मोठा कार जरा, मोठा कार. हे जाम बारकाय. लागलाय बघ, लागलाय बघ, लागलाय बघ, लागलाय बघ, लागला लागला. बारकाय बारकाय. उचल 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 उचल. अरे शिवाय नको दे. <laughs> बारका लागलाय. हा बाबा, बाईचा पोट बघ मित्रांनो, हे बघा काय लागलाय. एक छोटी साईजची जपानी बुट्टी ना टाकते मी कला नाही. ही बघा छोटी जपानी बुट्टी लागलाय, तिला सोडून देऊ. Catch and release.
तर मित्रांनो बघा साधा काठीचा गल घेतलाय आणि ह्यो बघा
बिझनेस
गव्हाचा पीठ लावलाय
हा हल्दीला म्हणून ती मेहंदी करावं लागली ना पोर.
आणि ह्यो आता लावलाय साधा पीठ. आता टाकून बघू काय लागते. इंग्लिश माशासाठी, तिलापिया माशासाठी टाकलाय, बघू आता. जायला सुटला,
सुटला बारकाच होता.
बारका होता पण सुटला.
डिवजा बघ, त्या बघ.
हाय घास राहू दे राहू दे, त्यांना खात राहू दे तक्रार.
खिसा पाहिजे रे गलाला तो असती जातो ना म्हणून डिवजर अंगाला राहतो डायरेक्ट.
हम्म पटकन खाली गेला पाहिजे. त्या बघ खाली जावाच्या आधी अर्धा घास खाऊन मोकल्या.
तो आता डायरेक्ट गल खालती थांबायचा ना स्पीडला बरोबर.
म्हणून तो फोन
हा हे बघा
नाही या फ्लॉप शो आहे.
कसा लागलाय तिलापी, छोटासा आहे, त्याला सोडून देऊ आपण.
औषध याचे मोठं नाही, याचे मोठं नाही. हो, काय करता निघतो घरी आता कापते कापता.
काटा मारला. तर मित्रांनो एक जिताडा लागला तर तुम्ही बघितला असाल आणि आपला सामान पण थोडा कमीच होता. नंतर कास्टिंग करत होतो ना, त्याच्या खालती दगडामध्ये आपला रबर शेड अटकला, जिगेड पण गेला आणि आपला जो त्याच्यावर म्हणजे लागत होता ना इफेक्टिव्ह ल्यूर होता तो पण गेला रबर शेड. आणि आपली स्नॅप स्विल पण संपलं, त्याच्यामुळे बघा अशी आता स्पिनिंग करायला लागतंय. सामान बहुतेक संपलाय, तर आता सामान पण आणायला जावाचं आहे. तर आजची व्हिडिओ इथपर्यंतच होती मित्रांनो. कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा. आणि इंस्टाग्रामचा नवीन I D खोलला आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर येतील. मित्रांनो अशाच आता धमाकेदार फिशिंगच्या रिलेटेड व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहेत. कॅमेरा पण घेतला आहे, कॅमेराची क्वालिटी पण तुम्ही आता बघितली असेल आणि फोनची पण आणि आवाजाची पण. बघा माईक पण आपण नवीन घेतला आहे. तर चला भेटू अशाच नवीन नवीन मित्रांनो व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.